Hi, hello, welcome on dvitiharsh channel. तर इथे सकाळ झाली होती. सकाळची नेहमीचीच आपली सगळ्या लेडीजची धावपळ असते, तशीच माझीही सुरू होती. dvitiharsh स्कूलला गेले होते आणि मिस्टर पण ऑफिसला गेले होते. तर हर्षला सोडून आल्यानंतर इथे मी कॉफी घेत होते. सकाळच्या वेळेस ना त्यांना सोडून आल्यानंतर घरात खूप शांतता असते आणि छान वाटते. ती शांतता मला आवडते, कारण सकाळपासून खूप धावपळ चाललेली असते. त्याच्यामुळे ना थोडंसं शांत आणि निवांत बसावंसं वाटतं, तर चांगला वाटतो हा वेळ. आणि खिडकीतून खूप छान ऊनही येत असतं, त्याच्यामुळे अजूनच चांगलं वाटतं. तर मी इथे माझी कॉफी एन्जॉय करते. सकाळी सगळ्यांना आवरून देताना पण चांगलं वाटतं, कारण असं वाटतं चला आपण सगळं व्यवस्थित आवरून दिलं, करून दिलं. आपण छान घरातून आवरून दिलं की बाहेर जाणाऱ्यांचा दिवस पण छान जातो. म्हणून मग सकाळी मला ते करायलाही खूप आवडतं. असं नाही की कंटाळा येतो, होती सकाळी धावपळ. सकाळच्या वेळेस ना त्यांना दूध, चहा, पाणी हे सगळं जेव्हा देते ना, तेव्हा त्याच्या वेळेस जे जे ग्लास आणि डिश वगैरे काही देत असेल ना, तर त्यावेळेस जे भांडे बाहेर येतात ना हॉलमध्ये, ते बाहेरच राहिले जातात. पटकन कधी कधी उचलले जात नाहीत. तसं तर द्वितीय आणि हर्ष अजिबात नाश्ता करून जात नाही. मिस्टर थोडाफार नाश्ता आत्ता आत्ता करायला लागलेत, आधी तेही म्हणजे अजिबातच नाश्ता करत नव्हते. तर आता तेच सगळे भांडे मी उचलते, जे जे बाहेर आणलं होतं ते ते आता नेऊन ठेवते आणि सगळं घर आवरून ठेवते. तसं तर खूप जास्त क्लिनिंगची गरज नसते, वस्तू आपापल्या जागेवर ठेवल्या ना तरी बऱ्यापैकी घर आवरून होतं किंवा क्लीन होऊन जातं छान. हॉल वगैरे आवरून झाल्यानंतर मी किचनमध्ये आले. किचनमध्ये आज खूपच पसारा झाला होता. 2-3 दिवसापासून ना काहीतरी पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. तसं तर कधी पाणी जात नाही, पण सध्या माहीत नाही काय झालं आहे. तर त्याच्यामुळे ना एक्स्ट्राची कामं सकाळच्या वेळेस काही होत नाहीत. चला तर आता म्हटलं चला की पूर्ण किचन साफ करून घेऊया, कारण आज खूपच पसारा झाला होता. आणि जोपर्यंत हे गॅस ओटा वगैरे असं सगळं स्वच्छ साफ करत नाही ना, तोपर्यंत मनाला समाधान नाही मिळत. तर मी इथे हे गॅस शेगडी वगैरे सगळं मस्त क्लीन करून घेते. तसं ना सध्या द्वितीची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे ना मला खूप जास्त वेळ मिळत नाही. म्हणजे मी 8-10ला हर्षला सोडून आले ना की मला 9 वाजता परत द्वितीला घ्यायला जायचं असतं. पण ठीक आहे, तेवढ्या वेळात जमते, जेवढे जास्तीत जास्त जमतील तेवढी कामं मी करून घेते. त्याच्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर त्यांना लगेच अभ्यासाला बसवलं होतं, कारण एक्झाम असेल ना तर खूप टेन्शन येतं. ती आत्ताशी 5वीलाच आहे, पण येतं तरी एक्झामच्या वेळेस टेन्शन. मग कंटिन्युअसली अभ्यास वगैरे हे ते. आणि तिच्या अभ्यासाच्या वेळेस म्हटलं, मी जसं आधी बोलले होते की मी पण माझं काम करते, तर माझ्याकडे 2 टॉप आले होते अल्ट्रेशनला, तर तेच ऑल्टर मी इथे करून देत होते. नंतर दोघांनाही दुपारी जेवायला दिलं. त्यांना ना जेवताना असं पडदा वगैरे लावून मस्त त्यांच्या आवडीचं कार्टून बघत वगैरे असं जेवायला आवडतं. तर मी पण दुपारचा तो वेळ त्यांना देते. मग ते ठीक आहे चला अभ्यास वगैरे केला तर मग ठीक आहे, तेवढी सूट असते त्यांना. त्याच्यानंतर मी इथे सकाळी भाज्या वगैरे आणल्या होत्या. चला तर म्हटलं आता भाज्या वगैरे निवडून घेऊया.
थोडे वाटाणे थोडे जास्त आणले होते, कारण आता वाटाण्यांचा सीझन आहे. म्हटलं थोडे एक्स्ट्रा आणून स्टोअर करूया, म्हणजे कधी पण आपल्याला बऱ्याचदा लागतात. तसे इतर वेळेस जेव्हा वाटाण्यांचा सीझन नसतो ना, तेव्हा वाटाणे खूप महाग असतात. आणि रात्री बघा इथे हर्ष असं ड्रॉइंग करतोय, त्याला ड्रॉइंगची खूप आवड आहे आणि करतोय त्याच्या एजच्या मानाने आम्हाला असं वाटतं की तो छान ड्रॉइंग करतो. चला तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.